महाराष्ट्र राज्यामधील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आता आली आहे. नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्याबाबत आता मोठी घोषणा मुख्यमंत्री साहेबांकडून करण्यामध्ये आली आहे. टोटल 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा होत आहे. लगेच तुमचं बँक खातं चेक करा. यादी आज सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आली आहे. सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की ज्या शेतकऱ्यांची नावे यादीमध्ये असतील अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज निधी जमा होत आहे. त्यामुळे लगेच यादी पाहून घ्या. यादी अत्यंत महत्त्वाची आहे. जर यादीमध्ये तुमचं नाव आलं असेल तर सरकारच्या माध्यमातून आज तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता अगदी 2 ते 3 तासामध्ये आता जमा केला जाणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो बघा, सरकारने पात्रता अटी देखील घातलेल्या आहे. ज्या प्रकारे PM किसान योजनेचे 2000 रुपये तुमच्या खात्यामध्ये आले तशा प्रकारे नमोचे पैसे येणार नाही असं या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. कारण नमो शेतकरी योजना ही राज्य सरकारच्या माध्यमातून चालवली जाते व PM किसान योजना ही केंद्र सरकारच्या माध्यमातून चालवली जाते. त्यामुळे या दोन्ही योजनेचे नियम व अटी वेगवेगळे आहे असं स्पष्टपणे आज या ठिकाणी सरकारने माहिती दिलेली आहे. तर बघा, यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही लगेच चेक करून घ्या. सर्वात पहिल्यांदा कोणकोणत्या शेतकरी बांधवांना आज हा निधी जमा होत आहे ते पाहणं अत्यंत गरजेचं आहे. चला तर पाहून घेऊया आणि जाणूया नेमकं देवेंद्र फडणवीस साहेब काय बोलले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता स्वतः ही बातमी आता डायरेक्ट पेपरलाच आली आहे. पहा, नमो किसान महासन्मान निधी योजनेचा 8व्या हप्त्याबाबत सरकारने आता अधिकृत अशी माहिती दिलेली आहे. बघा, आज हप्ता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जात आहे. राज्यातील 93 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 2000 रुपयांच्या हप्त्याची आता वितरण केलं जात आहे. ज्या हप्त्याची तुम्ही वाट पाहत होता तोच निधी आज तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी 2000 कोटी रुपयांची तरतूद आज केलेली आहे. भरपूर दिवसापासून निधी मंजूर पण झालेला नव्हता, नुसतं या ठिकाणी अफवा पसरल्या होत्या. बघा, हा निधी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता वितरित करण्यामध्ये येणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची बातमी आता आली आहे. PM किसान योजना मागं सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारच्या माध्यमातून म्हणजेच की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी चालवली जाते आणि नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून चालवली जाते.
कालच पत्रकारांना बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पत्रकारांनी नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता कधी देणार असा प्रश्न विचारला होता. यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे की आम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8व्या हप्ता सोडण्यासाठी 2000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. ते पैसे आम्ही काही मोजक्याच बँकांमध्ये जमा करणार आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये 14 जिल्ह्यांची यादी त्यांनी सांगितली आहे, म्हणजे की यादी देखील जाहीर झाली आहे. टोटल 14 जिल्ह्यामध्ये निधी जमा होणार आणि हीच यादी 12 बँकांना आता देऊन टाकलेली आहे. म्हणजे की ज्या शेतकऱ्यांचं खातं या 12 बँकेमध्ये असेल आणि या 14 जिल्ह्यामधील तुम्ही शेतकरी असाल तर आज तुमच्या खात्यामध्ये अगदी काही तासात नमो शेतकरी योजनेचा निधी जमा होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी ही सविस्तर माहिती आता सांगितली आहे. अगदी एका मिनिटामध्ये यादी देखील पाहून घेऊया. तसेच नमो शेतकरी योजना हप्ता सर्व शेतकऱ्याला या ठिकाणी मिळणार नसल्याचं सांगण्यात आलं आहे. ज्या शेतकऱ्याला PM किसानचे 2000 रुपये 21व्या हप्त्याचे जमा झाले आहे त्या शेतकऱ्यांची यादी बँकांना आम्ही दिलेली आहे असं स्पष्टपणे आता सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला PM किसानचा 21वा हप्ता मिळाला असेल तर कदाचित नमोचा हप्ता मिळू शकत नाही, कारण नमोच्या हप्त्यासाठी वेगवेगळ्या अटी घालण्यामध्ये आलेले आहे. त्यामुळे तुम्हाला जर PM किसानच्या योजनेच्या 21व्या हप्त्याचे 2000 रुपये खात्यावरती मिळाले असेल तर तुम्ही आता नमो किसान महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्यासाठी पात्र राहायचं आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणकोणत्या बँकांमध्ये हे पैसे सोडण्यात आले आहे नक्की बघायचं आहे. शेतकरी बांधव आज या ठिकाणी डबल खुश होणार आहे, कारण की वाटपाचा आज या ठिकाणी प्रथम दिवस आहे आणि आज टोटल या ठिकाणी 14 जिल्ह्यांमध्ये निधी वितरण होत आहे. 2000 रुपये नमो किसान महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्याचे आता वाटप करण्याचा कार्यक्रम ठेवण्यामध्ये आला आहे. सरकारने 2000 कोटी या 12 महत्त्वाच्या बँकांमध्ये सोडल्याबद्दल आता सांगितलं आहे. मागच्या वेळी शेतकऱ्यांचा मोठा गैरसमज झाला होता, कारण अनेक बँकांनी लवकर खात्यामध्ये पैसे दिलेच नव्हते. काही IFSC code नाही तर काही अशा छोट्या मोठ्या बँका मोठ्या बँकांमध्ये विलीनीकरण झाले आहे. त्यामुळे सरकारने फक्त 12 बँकांची यादी सिलेक्ट केली आहे, ज्यामध्ये पैसे सोडल्यास झटपट शेतकऱ्यांना लाभ मिळेल. आता जाणून घ्या अत्यंत महत्त्वाचं म्हणजे बघा, आता 12 बँकांची यादी सरकारने तयार केली आहे आणि 12 बँकांमध्ये आणि या 14 जिल्ह्यांमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नाव असेल त्या शेतकऱ्याला आज निधी जमा होत आहे. बघा, राज्य सरकारच्या माध्यमातून 2000 कोटी रुपयांचा चेक बँकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचं आता पाहायला मिळालेलं आहे. आज सकाळपासूनच अनेक शेतकरी बांधवांना नमोचे 2000 रुपये पण जमा झाले आहे. आता बघा, अत्यंत महत्त्वाचं, जर तुम्हाला पैसे आले नसतील तर पुढील अर्धा ते एकच तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता जमा करण्यामध्ये येत आहे. आता बघा, वितरित करण्यात येणारा हप्ता आजच तुमच्या खात्यात मिळत आहे, त्यामुळे आता चिंता करण्यासारखं काहीच नाही. कोणकोणत्या शेतकरी बांधवांना आता हे पैसे मिळणार आहे ते सुद्धा या ठिकाणी आपण लक्षपूर्वक आता बघायचं आहे. PM किसानचे जे लाभार्थी होते त्यांनीच आता यादी बघा, जे PM किसानचे लाभार्थी असतील त्यांचीच यादी सरकारने देऊन टाकली आहे. म्हणजे की जर तुम्हाला PM किसानचे 2000 रुपयांचा लाभ भेटला असेल तर बघा, सरकारच्या माध्यमातून तुम्हाला आता आणखीन 2000 रुपये मिळणार आहे. तुम्हाला PM किसानचा 21वा हप्ता मिळाला का एकदा चेक करून नक्की बघा. जर मिळाला असेल तर तुम्ही आता पुढील हप्त्यासाठी तयार राहायचं आहे, कारण पुढील हप्ता अर्धा ते एकच तासांच्या आतमध्ये तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये जशा प्रकारे PM किसान योजनेचे 2000 रुपये आले अगदी तशाच प्रकारे सेम टू सेम आता पुन्हा 2000 रुपये जमा होणार आहे. या 14 जिल्ह्यामध्ये आता वाटप करण्यामध्ये येणार आहे. बघा, 14 जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केली आहे. त्या यादीमध्ये छत्रपती संभाजीनगर बघा, या ठिकाणी सरकारने सांगितल्याप्रमाणे 37 लाखांपेक्षा जास्त शेतकरी पात्र आहे. कोल्हापूरमध्ये बघा 38 लाखांपेक्षा जास्त शेतकरी पात्र आहे. जळगावमध्ये 42 लाखांपेक्षा जास्त शेतकरी आता पात्र ठरले आहे. त्यानंतर आहे नंदुरबारमध्ये 16 लाखांपेक्षा जास्त शेतकरी पात्र. त्यानंतर नांदेडमध्ये 33 लाखांपेक्षा जास्त शेतकरी. त्यानंतर बीडचा पण समाविष्ट आहे. बीडमध्ये 25 लाखांपेक्षा जास्त शेतकरी, बुलढाणामध्ये 25 लाखांपेक्षा जास्त शेतकरी आणि लातूरमध्ये 24 लाखांपेक्षा जास्त शेतकरी. बघा, या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा निधी जमा होतोय. त्यानंतर जालनामध्ये 19 लाख, त्यानंतर परभणीमध्ये 18 लाख आणि यवतमाळमध्ये 27 लाख, धाराशिवमध्ये 16 लाख, पुणेमध्ये 94 लाख आणि अकोलामध्ये 18 लाख. त्यानंतर बघा, हा निधी कोणकोणत्या बँकांमध्ये सरकारच्या माध्यमातून सोडण्यात येणार आहे. बघा, त्या बँकांची यादी आता आली आहे. त्या बँकांमध्ये बघा, Kotak Mahindra bank, HDFC bank, Indian bank, त्यानंतर आहे ॲक्सिस बँक, त्यानंतर बघा ICICI bank, त्यानंतर येस बँक, त्यानंतर बँक ऑफ इंडिया, त्यानंतर महाराष्ट्र बँक, त्यानंतर आहे पोस्ट पेमेंट बँक, जिला की पोस्ट बँक किंवा डाक विभाग असे देखील म्हणतात. आणि बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया, जिला की SBI bank असे देखील म्हणतात, या देखील बँकेमध्ये सरकारच्या माध्यमातून आज निधी जमा केला जात आहे. परंतु नमो किसान महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये तुम्हाला अटी व पात्रतेनुसारच मिळणार आहे. जरी तुम्हाला नमोचा हप्ता भेटला असेल तर सरकारने सांगितल्याप्रमाणे बघा, सरकारने ज्याप्रमाणे सांगितलं की तुमच्याकडे फार्मर ID card असणे गरजेचे आहे तरच तुम्हाला आता निधी मिळणार. आणि त्यासोबत वार्षिक उत्पन्न तुमचं 2.5 लाखांच्या आतमध्ये आहे का नक्की तपासा, त्यांनाच हा हप्ता मिळू लागला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांची जमीन सातबारा नावावर असेल त्यांना देखील हप्ता बघा, सरकारने सांगितल्याप्रमाणे तुमच्या नावावर जास्त जमीन नसायला पाहिजे. सरकारने सांगितल्याप्रमाणे तुमच्या नावावर कमी मर्यादित जमीन असावी तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी निधी मिळणार आहे. त्यामुळे PM किसानचा हप्ता मिळूनही तुम्हाला नमोचा हप्ता न येण्याची शक्यता वाढत आहे, कारण की अटी व पात्रता वाढली आहे. सरकारच्या माध्यमातून आज या ठिकाणी वितरण पार पडत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कसल्याच प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. भरपूर दिवसापासून अफवा सुटल्या होत्या, नमो शेतकरी योजनेचे 3000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे, परंतु असं काहीच घडलेलं नाही. मुख्यमंत्री फडणवीस सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे, फक्त 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब नक्की करून जा. धन्यवाद.